चार लोक काय बोलतील याचा विचार करण्यापेक्षा आपला बिझनेस स्टार्टअप चालू करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी 4 Pचा विचार करा. 4 P म्हणजे काय? Product, price, place, promotion. चला तर मग या 4 Pची गंमत मी तुम्हाला सांगतो. आपण प्रोडक्ट म्हणून ही एक वही घेऊ. या वहीची क्वालिटी एकदम मस्त आहे, अर्थात आपलं प्रोडक्ट खूप चांगलं आहे. पण या वहीची प्राइस जास्त असेल तर ती विकल्या जाईल का? नाही ना. या वहीची क्वालिटीसुद्धा उत्तम आहे, या वहीची प्राइससुद्धा बरोबर आहे, पण ते चुकीच्या ठिकाणी विकत असेल, अर्थात जिथे स्कूल कॉलेज नाही आहे अशा ठिकाणी विकत असेल तर हे विकलं जाईल का? नाही ना. या वहीची क्वालिटी एकदम मस्त आहे, प्राइसिंगसुद्धा बरोबर आहे आणि योग्य ठिकाणी सुद्धा विकतो आहोत, तरीसुद्धा ही वही जास्त विकली जाणार नाही, कारण की आपण हिची प्रॉपर promotion च करत नाही आहोत, अर्थात त्याची marketing आणि ब्रँडिंगच करत नाही आहोत. तुमच्याकडे कुठलीही Business Idea आहे ती या 4 P मध्ये बसूनच प्रॉपर एक्झिक्यूट करा. त्यासाठी स्वतःला हे 4 प्रश्न विचारा. आपण जो प्रोडक्ट विकतोय तो क्वालिटी प्रोडक्ट आहे का? त्या प्रोडक्टची प्राइसिंग बरोबर आहे का? तसेच तो प्रोडक्ट योग्य ठिकाणी विकला जातोय का? तसेच त्या प्रोडक्टचं आपण जे promotion करतोय अर्थात marketing ब्रँडिंग ते योग्य ठिकाणी केलं जात आहे का? marketing ब्रँडिंग काय असतं हे जाणून घेण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ जरूर बघा. त्यासाठी फॉलो करा आपल्या भूषणला.